मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जास्तीत जास्त महिलांनी लाभ घेण्याचं आवाहन बाल विकास प्रकल्प अधिकारी किरण जाधव यांनी केलं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक मदत देण्यात येणार असून 21 ते 65 वयोगटातील महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्यात येणार असून यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरता येणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन एकात्मिक बाल विकास योजनेचे बाल विकास प्रकल्प अधिकारी किरण जाधव यांनी केलं आहे.
महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सुरू करण्यात आलेली असून या योजनेअंतर्गत 21 ते 65 या वर्ष वयोगटातील महिलांसाठी योजना असून, विवाहित महिलांसाठी योजना असून या विवाहित योजनेसाठी दरमहा 1500 रुपये व अविवाहित एका कुटुंबातील एका महिलेसाठी दरमहा 1500 रुपये मिळणार असून या योजनेअंतर्गत ऑफलाईन व ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारचा अर्ज लाभार्थ्यांना करता येणार असून या योजनेअंतर्गत प्रामुख्याने अटी जर बघितल्या तर एका रेशन कार्डमधील सर्व विवाहित महिला व अविवाहितपैकी एक महिला यांना हा अर्ज करता येणार आहे. याच्यामध्ये कुटुंबाचं दरमहा उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. उत्पन्नाचा दाखला सबमिट करणे, ज्यांचे रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी रंगाचे आहे त्यांना उत्पन्न दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. तसेच याच्यामध्ये रहिवासी दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. रहिवासी दाखला जे परप्रांतातले आहेत त्यांनी 15 वर्षापूर्वीचा शाळा सोडल्याचा दाखला दाखल केला तरी रहिवासी दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घेण्याची विनंती करण्यात येत आहे.